तू जे काय मराठ्यांची डोकी भडकवण्याचं काम चालू केलं होतं त्यामुळे तू मात्र मराठ्यांच्या डोक्यातनं उतरलाय, हे मात्र अगदी खरं. तुला दिलेली इज्जत तुला हजम झाली नाही जरांगे. तुला काय हवं होतं? तुला पवाराची शाबासकी फक्त तुझ्या पाठीवर हवी होती. तुला फक्त पवाराचं काम करायचं होतं, तुला पक्षाचं काम करायचं होतं, तुझ्या तुला तुझा पक्ष मोठा करायचा होता. राजेश टोपेच्या मीटिंगमध्ये, कार्यक्रमांमध्ये दिसलेला आहे, तुझे फोटो टिपलेले आहेत, ते समाजाच्या हाती लागलेले आहेत. रमेश पाटीलला अटक झाली ती बरोबरच झाली, कारण कुठल्याही गोष्टीचं आहे ना त्या माणसाला तारतम्य नाहीये. डायरेक्ट फोन बघा, एखाद्याचा विरोध करणं, एखाद्या नेत्याचा त्याच्यावर व्हिडिओ बनवणं ही वेगळी गोष्ट, परंतु तुम्ही डायरेक्ट फोन करता कशासाठी? फक्त प्रसिद्धीसाठी. ह्याच्या पलीकडे काय मला सांगा, तुम्ही फोन रेकॉर्डिंग व्हायरल करून तुम्हाला काय मिळणार आहे त्यातनं? नेते लोकांना फोन करायचे आणि ती रेकॉर्डिंग व्हायरल करायची, काही बेछूट बोलायचं ज्याला काही अर्थच नाहीये. आणि मलाही फोन केला होता, पण मी काय बोलू देत असते का तेव्हा? माझा फोन तो व्हायरल करू शकत नव्हता. मलाही फोन केला होता त्यांनी, मी त्याला असं पण धुतलं होतं ना, ते तू नाही सांगायचं. मला म्हणत होता आपण बाईशी जाते, आपण बाईसारखं. अरे स्वतः तू काय केलंय ते बघ पहिलं रमेश पाटील. हा, तू एक बाई, एक स्त्री तुला कशाला पाहिजे होती? तुला तिला सुख देण्यासाठी किंवा तुला ती जोडीदार म्हणून नव्हती हवी. तुला कशासाठी होती हवी होती तर निवडणूक लढवण्यासाठी. आणि त्याचे तू बॅनर लावले होते संभाजीनगरमध्ये. इतका निर्लज्ज माणूस तू. काय तुझे मराठे, करोडो मराठे म्हणतो रस्त्यावर उतरतीन, भूक हडताल करतीन. हा, तुम्ही माझ्यावर फक्त एस I T, माझ्यावर तुम्ही केसेस करा, मला आताच टाका, मराठे पण तुमच्यावर केस करणार. अरे काहीतरी अर्थपूर्ण पूर्ण वाक्य बोल. ज्या ना ताई ओबीसी मराठा वाद या जरांगेनी आणि त्या छगन भुजबळनी दोघांनी लावलेला आहे. ते छगन भुजबळला पण मंत्री असून ना काय त्या माणसाला डोकंच नाहीये. हे तर काय बरं जाऊ दे, हे काय शिकलेलंच नव्हतं, त्याच्यामुळे याच्याकडनं काय अपेक्षा करणं चुकीचं. पण छगन भुजबळ मंत्री होता ना, त्याला तरी करायला कळायला पाहिजे की आपण कुणाचं नाव घेऊन मोठं करतोय, कुणाला आपण काय करतोय, का समाजा समाजामध्ये आपण तेढ निर्माण करून देतोय दोन जातींमध्ये. आणि खरं सांगू, फार बरं वाटतंय की मी समाजाची दिशाभूल करणाऱ्या माणसाचा चेहरा उघडा पाडलाय. तुम्हाला किती खोटं सांगा ना, माझ्या मागच्या क्लिप काढल्या, त्या एडिट केल्या, त्या व्हायरल केल्या. त्याच्यानंतर काय तर माझे टिकटॉकचे व्हिडिओ आम्ही मस्करीतमध्ये बनवलेले माझ्या लेकीने आणि मी ते व्हिडिओ टाकले. काहीतरी ही बाई बेवडीचे, अरे लाजा वाटू द्या, तुम्ही किती बदनामी केली माझी, किती बदनामी करण्याचा प्रयत्न केला, काय फरक पडला? ज्या माणसाला त्या गोष्टी लागूच नसताना त्या तुम्ही कितीही लागू केल्या, ज्या गोष्टीत मध्ये मी अडकलेलीच नाही, कधी गुंतलेलीच नाही, तुम्ही मला कितीही द्यायचा प्रयत्न केला तरी ते मी घेणारच नाही ना, कारण मला ते लागूच होत नाहीये. बिलकुल नाही. फक्त मराठवाड्यामधली शरद पवाराची गँग थोडीफार त्याच्या मागे आहे, बाकी काय आता जे बिंग फुटलं आणि जी एस आय टी चौकशी होणार आहे त्याच्यामध्ये सर्व काही बाहेर येणार आहे. टेन्शन घेऊ नका. काल बऱ्याच वाळू तस्करांवर काही कारवाई झालेली आहे. अंतरवाली सराटीमधल्या बऱ्याच लोकांना अटक झालेली आहे आणि ते सांगणार आहेत सगळं काही.